महाराष्ट्रामध्ये नगरपालिका यांच्या निवडणुका चाललेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालेलं आहे. एकंदरीत पक्षाच्या उमेदवारांची परिस्थिती ही चांगली आहे असं दिसते. व्हीव्हीपॅट या लोकल बॉडीच्या इलेक्शनमध्ये नाही. मी दुर्दैव असं म्हणेन की इथला असणारा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना आहे, उबाठा आहे, हे एकत्र आले. तुमच्याकडे व्हीव्हीपॅट तुम्ही प्रोड्यूस करू शकत नाही, निर्माण करू शकत नाही, वापरू शकत नाही, तर बॅलेटनी मतदान होणार नाही, म्हणजे ई व्ही एमनी मतदान होणार नाही, ते बॅलेटवरती आपण फोर्स करू शकतो. हे एकत्र का येत नाही हाच मोठा सवाल आहे.